आणि बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या महत्त्वाच्या बातमीनं. Devendra Fadnavis आणि Eknath Shinde यांच्यामध्ये जोरदार चर्चा झाली. भाजपाकडून एकनाथ शिंदेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. वर्षा निवासस्थानी फडणवीस आणि Eknath Shinde यांच्यामध्ये ही चर्चा झाल्याचं समजतंय. शपथविधी सोहळ्याला आता काही अवघे तासच उरलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडींना आता वेग आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. महायुतीनं सत्ता स्थापनेचा दावा केला आहे. राज्यपालांनी त्यांना सत्ता स्थापनेचं आमंत्रण दिलं आणि त्यानंतर तीनही नेत्यांनी राज्यपालांची भेट घेत त्यांच्याकडे सत्ता स्थापनेचे सत्ता स्थापनेसंदर्भातलं पत्र सुपूर्त केलं. वेगवान घडामोडी आपण पाहतो आहोत. वर्षा निवासस्थानी पुन्हा हे सगळे एकत्र आले आणि त्या ठिकाणी Devendra Fadnavis आणि Eknath Shinde यांच्यामध्ये बैठक झाली, चर्चा झाली. आपण या सगळ्या संदर्भात Eknath Shinde काय म्हणालेत आपण पाहूया.
क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सी एम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
दरम्यान वेगवान घडामोडी घडतायत. वर्षा निवासस्थानावरती Devendra Fadnavis आणि Eknath Shinde यांच्यामध्ये बैठक झाली. नेमकं या बैठकीमध्ये काय चर्चा झाली त्या संदर्भातली माहिती मिळू शकली नाहीये. मात्र दीर्घकाळ ही बैठक चालली. वर्षा निवासस्थानी पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांमध्ये खलबत सुरू आहे. मंत्रिपदाच्या वाटपावरून ही चर्चा असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. सत्ता स्थापना शपथविधी सोहळा हा उद्या आझाद मैदानावर मुंबईतल्या पार पडतोय आणि शपथविधी आधीच्या पूर्वसंध्येला वेगवान घडामोडी मुंबईमध्ये घडताना आपल्याला दिसत आहेत. सत्ता स्थापनेचा संघर्ष सातत्यानं समोर येताना आपण पाहतो आहोत. महायुतीच्या तीनही पक्षांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा विचर्चांना उधाण आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. दोन्ही नेते वर्षा वर्षा निवासस्थानी एकत्र आले आणि त्यांच्यामध्ये ही चर्चा झाली. वर्षा निवासस्थानावरती ही चर्चा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Devendra Fadnavis हे वर्षा निवासस्थानी पोहोचले आणि त्यांनी Eknath Shinde यांच्यासोबत ही चर्चा केली. शपथविधीच्या पूर्वसंध्येला या भेटीगाठी खूपच महत्त्वपूर्ण आणि उत्कंठावर्धक ठरतायत.
सत्ता स्थापनेमध्ये Eknath Shinde यांची भूमिका काय असणार या संदर्भातली उत्कंठा वाढत चाललेली आहे. या संदर्भातली कोणतीही स्पष्ट भूमिका शिवसेनेकडून किंवा कोणाकडूनही व्यक्त होत नाहीये. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आत्ता माझ्यासोबत आहेत. महेंद्र, संध्याकाळ होत आली आहे, काही तासांवर आता शपथविधीचा कार्यक्रम आहे. मात्र सत्ता स्थापनेसंदर्भातल्या या बैठा बैठका, चर्चा या सगळ्या उत्कंठावर्धक आहेत. वेळोवेळी काय घडतंय हे आपल्याला पाहावं लागणार आहे. मात्र आत्ता निश्चितपणानं या दोघांची जी बैठक वर्षा निवासस्थानावरती झाली, ज्याच्यामध्ये Devendra Fadnavis होते, Eknath Shinde होते, नेमकं काय झालं असेल या संदर्भात काय माहिती कळू शकली?
प्रशांत सर, पाहिलं गेलं तर गेल्या पाऊण तास ही चर्चा चालू होती आणि या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली असल्याचंच सूत्रांची माहिती आहे.
जी
मात्र Devendra Fadnavis यांनी देवे एकनाथ शिंदेंना जी मागणी विनंती केली आहे की तुम्ही सरकारमध्ये राहा, मात्र Eknath Shinde हे गृहमंत्री पद यावरती ठाम असल्याचं सूत्रांची माहिती आहे. मात्र एक एकंदरीत पाहायला गेलं तर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Eknath Shinde ही आपली भूमिका काय स्पष्ट करतात हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान ही चर्चा आहे गेल्या पाऊण तास चालू होती. या बैठकीत अजून काय काय झाली चर्चा हे आपल्याला थोड्या वेळात Eknath Shinde यांच्याकडूनच समजेलच. प्रशांत सर,
नक्कीच महेंद्र, आता या सगळ्या संदर्भातल्या वेगवान घडामोडी आपण घडताना पाहतो आहोत. मात्र आता याच्या पुढे अजून कोणत्या बैठका, चर्चा किंवा कोणाशी बोलणं चालणं या संदर्भातल्या काही माहित्या मिळत आहेत? तिथलं वातावरण एकूणच कसं आहे?
सध्या आता Devendra Fadnavis वर्षावरती चर्चा करून ते पुन्हा सागर बंगल्याच्या दिशेने गेलेले आहेत.
जी
मात्र या बैठकीनंतर Eknath Shinde हे प्रसारमाध्यमांशी बोलतील का किंवा ते काही त्यांच्याकडून सूत्राकडून आपल्याला माहिती मिळते का हे आपण पाहण्या पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र सध्या तरी Eknath Shinde हे गृहमंत्री पदासाठी ठाम असल्याची माहिती मिळते, पण उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाही.
जी
जर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं तर ते गृहमंत्रीपदासाठी पण अडून राहणार आहेत अशी चर्चा आहे. मात्र जी बैठक होती ती सकारात्मक झाल्याची चर्चा आहे. आता यातून नेमकं गृहमंत्रीपद स्वीकारणार का, सत्तेत राहणार का, कारण देवेंद्र फडणवीसांनी त्यांना तशी विनंती पण केली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचा मान एकना Eknath Shinde यांना राखावं लागणार आहे, कारण त्यांनी तसं सांगितलंय की मी कळवतोय, जसं काही वेळापूर्वी आपल्याला समजलं होतं.
जी
पत्र अजूनपर्यंत त्याबाबत काही स्पष्टता आली नाही आहे.
जी नक्कीच. धन्यवाद महेंद्र. आपण या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून राहा. आपल्याला या संदर्भातल्या वेगवेगळ्या अपडेट्स आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचे.
तर वर्षा निवासस्थानीची बैठक संपलेली आहे. Devendra Fadnavis Eknath Shinde यांच्यातली बैठक संपलेली आहे. लवकरच या संदर्भातल्या जी महत्त्वाच्या घडामोडी असतील त्या समोर येणार आहेत. भाजपाकडून Eknath Shinde यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. Devendra Fadnavis आणि Eknath Shinde यांच्यातली बैठक संपली आहे. गृह खात्यासाठी Eknath Shinde हे अडून असल्याची चर्चा आहे.